अशी काळ्या चण्याची उसळ आपण नेहमीच दुर्गाष्टमीला बनवतो किंवा नवमीसाठी किंवा आपल्याकडे जर कन्यापूजन असेल तर त्यासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीची काळ्या चण्याची उसळ बनवत असतो. तर ही उसळ बनवणं इतकं सोपं आहे की तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता. स्वागत आहे तुमचं Jyoti's paripoorn kitchenमध्ये. तर चला पाहूया झटकीपट काळ्या चण्याची उसळ कशी बनवायची. तर या ठिकाणी मी एक वाटी एवढे काळे चणे घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण हे चणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला एक ते दोन वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर ज्या दिवशी आपल्याला उसळ बनवायची आहे त्याच्या आदल्या रात्री आपण अशा पद्धतीने चणे भिजत घालायचे आहेत. तर तुमच्याकडे जेवढ्या क्वांटिटीमध्ये लागत असतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही चणे भिजत घालायचे. तर मी या ठिकाणी एक मोठा बाउल भरून म्हणजे साधारणपणे शंभर ते दीडशे ग्रॅम एवढे चणे भिजत घातलेले आहेत. तर पहा आता बारा तास झालेले आहेत, चणे छान भिजलेले आहेत. याच्यातलं आपण पाणी काढून टाकूया. तर पाणी काढून टाकल्यानंतर आपण याला कुकरला शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या डब्यामध्येच मी चणे भिजत घातले होते, कारण कुकरच्या चार शिट्ट्या करून मी याला शिजवून घेणार आहे. तर शिजवण्यापूर्वी आपण यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. तर तर भिजवण्यासाठी घातलेलं पाणी हे काढून टाकायचं आणि स्वच्छ पाणी घालायचं. आता चवीसाठी आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या करून याला मौसूद असं शिजवून घेणार आहोत. चार शिट्ट्या केल्यामुळे आपला जो चणा आहे तो छान मौसूद शिजला जातो. तर पहा शिट्ट्या झाल्यानंतर मी याच्यातलं पाणी काढून टाकलं आणि हा चणा छान आता शिजलेला आहे. तर यामध्ये मी ओला नारळ घातलेला आहे एक वाटी भरून खवणलेला नारळ, त्याचबरोबर एक वाटी भरून कोथिंबीर, एक चमचा साखर, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर मीठ आपण चणा शिजताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळे नंतर अर्धा चमचाच घातलेला आहे. आता हे साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही उसळ बनवताना आपण कांदा वापरत नाही, अजिबात सुद्धा कांद्याचा वापर करत नाही आहोत. त्यामुळे ही उसळ ज्यांना कांदा खाणं वर्ज्य आहे अशी लोकंसुद्धा एन्जॉय करू शकतात. त्याचबरोबर ही उसळ आपण मधल्या वेळचं खाणं म्हणून किंवा चाट म्हणून सुद्धा मुलांना देऊ शकतो. म्हणजे फक्त नैवेद्यासाठी म्हणून किंवा फक्त पूजनासाठी म्हणून असं नाही, तर कधीही आपण अशा पद्धतीची चटपटीत chana chat बनवून एन्जॉय करू शकतो. बनवणं अगदी सोपं आहे. तर चणे छान शिजल्यामुळे आपल्याला परत शिजवण्याची अजिबात गरज पडत नाही, फक्त हे जिन्नस आपण एकत्र करायचे आहेत. तर या पद्धतीने पहा साखर, मीठ, ओला नारळ, त्याचबरोबर आपली ओली कोथिंबीर असते बारीक चिरलेली, ती व्यवस्थित अशी आपल्या चण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर फोडणी आपण यामध्ये घालण्यासाठी फोडणी घालण्यासाठी फोडणीच्या पात्रामध्ये आपण दोन मोठे चमचे एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपण एक चमचाभर यामध्ये राई घालायची म्हणजेच मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यावरती आपण जिरे घालणार आहोत. तर मोहरी पूर्ण तडतडू द्यायची नाही तर ती दाताखाली आल्यानंतर कच्ची लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मोहरी तडतडल्यानंतरच जिरे घालायचे आहेत. तर पहा अर्धा चमचा आपण जिरे घालूया. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या आपण बारीक कट करून यामध्ये घालायच्या आहेत. तर मिरच्यासुद्धा तळल्या गेल्या पाहिजेत. आता यावर आपण एक चमचाभर हिंग घालूया. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालणार आहोत आणि कढीपत्ता घातल्यानंतर लगेच चमच्याने आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर फोडणी घालताना गॅस एकदम लो ठेवायचा नाही तर फोडणी आपली अंगावर उडण्याची शक्यता असते. आता छान फोडणी पहा आपली झालेली आहे बनवून. आता यामध्ये आपल्याला हळदही घालायची आहे.
आता ही फोडणी आपण चण्यांवरती घालायची आहे. तर या पद्धतीने पहा संपूर्ण आपण आता ही फोडणी चण्यांमध्ये मिक्स करणार आहोत. तर थोडंसं आपल्या फोडणीच्या भांड्यामध्ये फोडणी राहिली होती तीसुद्धा मी पुसून घेतलेली आहे. आणि आता संपूर्ण फोडणी आपण आता या पद्धतीने पहा चण्यांना लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण संपूर्ण चणे असे तळातून हलवून घ्यायचे, म्हणजे फोडणी सगळीकडे एकसारखी अशी पसरली जाते. आता यावर आपल्याला चवीसाठी लिंबू पिळायचा आहे किंवा चाट मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला घाला किंवा यावर अर्ध लिंबू जरी पिळून घेतलं तरीसुद्धा या चण्यांची चव अतिशय चटपटीत लागते, छानच लागते. तर तर पहा अगदी दहा मिनिटांमध्ये आपले चटपटीत असे चणे बनवून तयार झालेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. तर हे चाट पद्धतीचे आपण चणे बनवलेले आहेत आणि हे उसळ म्हणून सुद्धा आपण सर्व करू शकतो. लहान मुलांना तर अशा पद्धतीने बनवलेले चणे फार आवडतात. तर यामध्ये आपण ओला नारळ वापरलेला आहे, त्याचबरोबर आपण भरपूर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे, त्यामुळे हे चणे अतिशय चवीला सुंदर होतात, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही यावेळी अष्टमीला, नवमीला किंवा कन्यापूजनासाठी अशा पद्धतीचे एकदम चटपटीत चवीचे चणे जरूर बनवून पहा. आता यावर मी सर्व करण्यासाठी ओला नारळ घातलेला आहे आणि अर्ध लिंबूसुद्धा पिळलेला आहे. तर हे आपले चणे नैवेद्यासाठी तयार आहेत. रेसिपी कशी वाटली, आवडली ना? पटकन होण्यासारखी आहे, त्यामुळे जरूर एकदा बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.